राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणीनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, मी आज तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याचे धपाटे कसे बनवायचे ते नाश्त्याला सकाळी सकाळी. असे एकदा बनवून बघा. माझी जर रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता इथे मी दोन बटाटे घेतले. इथं डाळीचं पीठ घेतलं आहे, थोडंसं त्याच्या खालीच ना तांदळाचं पीठ आहे दोन चमचे. आता इथं ना आपण कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे. इथं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली. काही लागणारं कमी साहित्यामध्ये एकदम नाश्ता सकाळचा मस्त. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. खूप छान झाले. तुम्ही एकदा असे करून बघा आणि खाऊन बघा. आता हे आपण बटाटे किसून घेतले, नविन रेसिपी काहीतरी. आता हे किसून घेतले. आता एवढं झालं आहे आपला किस. आता हे आपल्याला पाट्यावर वाटून घ्यायचे. तुम्हाला जर असेल पाट्यावर वाटून घ्या, नसेल तर मिक्सरमध्ये काढून घ्या. असं काही नाही की पाट्यावर वाटलंच पाहिजे, पण एवढंच आहे, आपण असं पाट्यावर वाटतो ना तर आपल्या हाताचा योगा पण होतो. आणि आता कसं सगळे पाट्यावर विसरूनच गेले. चालू चालू मिक्सर घेतलं झालं. पाट्यावर थोडा वेळ लागतो पण खायला चवदार. आता हे वाटून घेतलं मी, तो गोळा झाला आपला. आता हे असं आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं. आता याच्यातनं मीठ पण टाकायचं. मीठ टाकलं मी. आता हे पीठ, डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ, आता हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ. आता हे आपल्याला असं चांगलं मळून घ्यायचं. याला पाणी घालायची गरज नाही, पाण्यात अजिबात मळायचं नाही. बघा हे बिना पाण्याचंच असं झालं आहे, कारण बटाट्याचं पाणी आहे ना. बघा कसा गोळा झाला तयार. हे असा गोळा तयार करून घ्यायचा छान आणि एक दोन मिनटं मुरू द्यायचा. एक दोन मिनटानं ठेवायचं झाकून. आणि बघा किती छान झालं, एकदम चिक्कन चिक्कन असा चिक्कन गोळा झाला आहे, मेणासारखा गोळा झाला आहे, खूप छान. हे असं मळून ठेवायचा. आता इथं कपडा घ्यायचा आणि असं तिथं तेल घेतलंय मी आणि असं थापून घ्यायचं छान. खूप छान थापता येते आणि इतके सुंदर झाले. सकाळी सकाळी एक दिवसाचा प्रकारचा नाश्ता पण होऊन जातो, वेगळा काहीतरी. आणि ही रेसिपी खूप वेगळी आहे, मी पण नवीनच केली आहे आणि तुम्हाला पण नवीनच दाखवते. हां, हे असं थाप थापून घ्यायचं. सकाळी सकाळी आपल्याला पोरांना डब्याला द्यायला पण सोपं आहे. आपण जर कुठं फिरायला चाललो, यात्रेला चाललो, असं करून घेऊन बरोबर गेलो तरी चांगलं आहे. पौष्टिक काहीतरी आणि नवीन वेगळं काहीतरी. तेच तेच खाऊन नाश्त्याला सकाळी सकाळी कंटाळा आला का मग थोडंसं वेगळं असं काहीतरी करायचं.
असे करून बघायचे धपाटे. आणि काही लागणारं साहित्य नाही, रोज तर आपल्या घरात राहतच ते साहित्य, मिरची, लसूण, कोथिंबीर हे. आणि लोखंडाच्या तव्यावरच करत जा काही पण. मी ना लोखंडाच्या तव्यावरच करते भा भाकरी पोळ्या वगैरे सगळं, कारण चांगलं राहतं शरीराला. हा या बघा आपण आता हे धपाटं टाकलं आहे इथं. तेल तवा गरम झाला त्याच्यात तेल सोडलं, ते बघितलंच तुम्ही. आणि वरून धपाटं बघा. आणि असं कपड्याला धपाटं चिटकलं नाही पाहिजे, नाही चिटकलं पा, एकदम असं निघालं पाहिजे छान. बघा किती छान आलं धपाटं. आता उलटून घेतलं मी. आता आपल्याला ना तेल सोडायचे वरून कडेनं, आणि जास्त तेल पण नाही सोडायचं, थोडंच थोडं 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 सोडत चालायचं, जास्त नाही सोडायचं. इतके छान झाले धपाटे, असे एकदा करून बघा तुम्ही खूप. आणि बारीक गॅस करायचा, मोठा गॅस नाही करायचा. बारीक गॅसवर थोडा वेळ लागतो करायला, पण मग खायला पण तेवढं चवदार चविष्ट राहतं लागतं. आणि चालू चालू केलं का मग त्याला काही उपयोग नाही आहे. आता याला थोडा मी बारीक गॅसवरच करते, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतंय. हां, असं उल खालीवर करून घ्यायचं थोडं. आता बघा किती धपाटे चांगले झाले, इतके छान खायला पण इतके चवदार, तुम्ही खातच राहता असे धपाटे झाले बघा, मस्त झाले. आणि गरम गरम छान लागते. तर आता थंडीचं सगळं गरम गरम बघा किती कलर पण छान आलाय.